Bheem म्हटल्यानंतर तुमच्यासमोर काय येतं? Bheem काय करतो? त्याचं मुख्य शस्त्र काय? गदा. की Mahabharat मध्ये अर्जुन हा सव्यसाचीन म्हटलेला आहे, म्हणजे अँबिडेक्स्ट्रस, असंही हातानं तो करू शकतो, तेवढ्याच इफेक्टिव्हली करू शकतो. भीमाला म्हटलं नाहीये, पण ॲक्च्युली Bheem सव्यसाची नाही. म्हणजे भीमाचं वर्णन करताना असं वर्णन आहे की तो डाव्या हातानं प्रत्यंचा ओढून पण बाण मारतोय आणि नाम नेस्तनाबूत करतोय, उजव्या हातानं पण करून बाण मारतोय आणि नेस्तनाबूत करतोय Bheem. आता म्हणजे तुम्ही आता भीमाकडे धनुष्य, सव्यसाचीन दूर राहू दे, धनुष्यानं करतोय असं म्हणताय. भीमानं धनुष्य युद्धामध्ये Mahabharat युद्धाच्या वेळी कर्णाला सतरा वेळा पराभूत केलेलं आहे. असं युद्ध करता करता एकदा कर्ण भीमाला मूर्छित करतो आणि बरेच वेळा तर भीमाला नुसतं त्याला पराभव म्हणजे कसा, त्याचा रथ मोडून टाकला, घोडे मोडून टाकले, त्याला तो घाबरून पळत सुटतो तेव्हा दुसऱ्या रथावर जातो आणि त्याला दूर घेऊन जातात. तो जेव्हा विश्रांती घेतोय तेव्हा Bheem लढतोच आहे. परत कर्ण येतो आणि त्याच्याशी लढायला लागतो, परत त्याला Bheem पराभूत करतो. म्हणजे बघा, जो थकलेला माणूस आहे तो करतोय असं. असं करताना एकदा कर्ण भीमाला मूर्छित करतो, त्यानंतर तो Bheem उठल्यानंतर परत युद्धाला येतो. तर कर्ण त्याला असं मोठं बडाया सांगतो की काय तू आत्ता मी तुला मूर्छित केलं, परत कसली हिंमत करून आलास, अरे तू सतरा वेळा तुझं हे झालं होतं. आणि इतकं स्पष्ट आहे, इतकं स्पष्ट आहे ते, म्हणजे विचारूच नका तुम्ही. आता भगवद्गीतेतला जो सुरुवातीचा जो श्लोक आहे ना, तो इव्हन दुर्योधन हे सांगतोय, म्हणजे शत्रूनं केलेली प्रशंसा मानता येते. त्याच्यामध्ये तो काय म्हणतोय, आमच्याकडचे जे वीर आहेत ते कसे आहेत बघ, म्हणजे भीष्म स्वतः आपण हे भीष्म, यशस्वी कृपकर्ण तो, अश्वत्थामा, असं सगळी तो नावं सांगतोय. आणि तो कशासारखे म्हणतोय की जसे पांडवांकडे कोण आहेत म्हणतो तो, युद्धी भीमार्जुना सम. Bheem हा तुम्ही जर वर्तकांचं पुस्तक वाचलं स्वयंभू म्हणून, तर स्वयंभू हे भीमाला उद्देशून लिहिलेलं आहे. तर Bheem हा हिरो आहे त्याचा. इवन जेव्हा सगळीकडे वर्णन येतं तेव्हा असंच वर्णन येतं की भीष्माचार्य सुद्धा त्याला म्हणतात, ते द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी वगैरे असं भीष्माचार्य त्याला म्हणतात की भीमा आत्ता तू शांत हो, शेवटी सगळा जो प्रताप व्हायचा आहे तो तुझ्याच हातून व्हायचा आहे. एवढी भीमा भीष्मांना सुद्धा खात्री आहे भीमाबद्दल. सगळे द्रोणाचार्य तसंच म्हणतात. तुम्ही साई स्वरूपा अय्यर नाव ऐकलंय? एक रायटर्स आहेत त्या अशा रुक्मिणी वगैरे अशा याच्यावर लिहितात. त्या अठरा दिवसांच्या युद्धाचा एकदम डिटेल अभ्यास करत होता अभ्यास करत होत्या. त्यावेळी मी त्यांना सांगितलं की आणखी काही खगोलशास्त्रीय संदर्भ मिळाले तर माझे काही राहिले असते तर सांगा. त्यांनी ते काम केलंच. पण ते लिहिण्यापूर्वी त्या मला असं एकदा त्यांनी म्हणाल्या की पण निलेशजी तुमचा एवढा अर्जुनावर राग का? म्हटलं माझा नाही बाबा अर्जुनावर राग असं करून. नाही नाही पण तुम्ही भीमाला वर ठेवता. तर मी म्हटलं मी नाही ठेवत, Mahabharat मध्ये व्यासाने तसं लिहिलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतोय. तर त्यांनी काय केलं, सगळे असे प्रत्येक युद्धातल्या फाईट म्हणतो ना आपण, त्या सगळ्या लिहून काढल्या, कोण पराजित झाला, कोण पळून गेला, हे त्यांनी सगळं. आणि खूप आहे होते, म्हणजे त्याच्यावरून सुद्धा जो साधारण बुद्धी असलेल्या माणसाला कळेल की हा इतिहास आहे. नाही तर कंटाळवाणा प्रकार आहे, ह्याने सतरा बाण सोडले, त्याने आठ सोडले, ह्याने पंधरा सोडले, त्याने वीस सोडले, अरे काय चाललंय काय, थांबवा की आता, असं नाहीये. तर त्यामध्ये त्यांनी सगळ्यांनी कोणी किती युद्ध जिंकली असं त्यांनी केलं. पांडवांच्या बाजूनं साई स्वरूपानं केलं, कौरवांच्या बाजूनं केलं, आणि त्यात सगळ्यात जास्त युद्ध जिंकलेला माणूस Bheem येतो. तो त्यांनी जो तो पाय चार्ट केला ना, तो टाकला होता आणि म्हणाला की दिस, त्यांनी म्हणाले की हा मी निलेशला डेडिकेट करते चार्ट, कारण मी Bheem मी म्हणतो म्हणलं, आणि अर्जुन दोन नंबरला आहे, म्हणजे तो काही प्रश्न नाही.